कारण वाढण्यामाग मी स्वतः मानसशास्त्राचा प्राध्यापक असल्यामुळे माझ्याकडे एक सर्वे याला काही अंशी पालक सुद्धा जबाबदार आहेत कारण आज आपल्या असो नाही तर पुण्यातले पालक असो मुलाचं कर्तृत्व पाहण्यामध्ये स्वतःची हिमकत दाखवत नाही त्याच्या बापाची संपत्ती पाहण्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी मुलगी देताना कोणताही बाप मुलाचं कर्तृत्व आज पाहत नाही त्याच्या बापाची संपत्ती पाहतो म्हणून मुलीच्या डोळ्यात असतो तिच्या डोळ्यात असतोय कधीही मुलगी देताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहू मुलाचं कर्तृत्व पहा आपल्या मुलीचं आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही पण आम्हाला पोरग टोल नाक्यावर होतं टोल तो तो नाक्यावर चहाची टपरी चालवत होतं चहाची टपरी चालवतो येवले सुद्धा चहाची टपरी चालवत होते चा पण आज येवलेंची सून व्हायला चहाची टपरी चालवणाऱ्या पोरगा आम्ही नाही म्हणतो आम्हाला काय मी कालच पोरग पाहायला गेलो होतो त्यांचा बंगला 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 चार एकर इकली तवा बांधला इड्या फोर व्हीलर आहे फोर व्हीलर सात लाख रुपये पाच लाखाच्या कर्ज आहे हा विनोद समजू नका लग्न भातुकलीचा खेळ नाही पंधरा दिवसावर तुळशीचं लग्न आलंय हा लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही आयुष्याचा मेळा आहे आपली मुलगी देताना कधीच मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका मुलाचं कर्तृत्व पहा मुलगी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही पण आज खऱ्या अर्थानं आम्ही पार्टी पाहण्यामध्ये धन्यता मांडतो अहो तुम्ही ज्यावेळी लाखो रुपये खर्चून मुलीचं लग्न करता पण बापाच्या पैशा उन्मत्त झालेला पोरग जर दारुड व्यस्ती निघाल ना त्या मुलीला असं कधीच वाटत नाही माझ्या वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं तिला वाटतं सबंद आयुष्यासाठी माझ्या वडिलांनी मला तिरडीवर झोपवलं लग्न भातुकलीचा खेळ नाही हो त्यामुळे आपली मुलगी देताना खऱ्या अर्थानं विचार करा मुलाचं कर्तृत्व पहा मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका आणि खऱ्या अर्थानं जर मुलाच्या बापाची संपत्ती पाहून दिली ना करोडपती पोरगा असू द्या बाप करोडपती असू द्या पण पोरग नालायक निघालं तर करोडपतीवरून कांगालपती व्हायला वेळ लागणार नाही आणि पोरग कांगालपती असू द्या पण स्वतःच्या सामर्थ्यावर जगणारा असू द्या एक दिवस करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही करोडपती झाल्याशिवाय राहणार आता सध्या आमच्या सगळ्या मुलींची अपेक्षा आहे आम्हाला शेतकरी नवरा आलं आम्ही आलो शेतकऱ्याच्या पोटी पण इथं आल्यापासून आता आम्हाला शेतकरी नवरा चालत पण शेतकरी नवरा चालत नाही पण कितीही मोठी नोकरी असू द्या सात बारा असल्याशिवाय आम्ही देत सात बारा असल्याशिवाय आम्ही पोर मग सात बारा काय लागत तुम्हाला कारण तुम्हाला माहिती उद्या नोकरी गेली कमीत कमी ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही मी एक मुलाच्या नात्याने विनंती करतो जर काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग त्या पोरीला उपाशी मारेल का मारेल का खऱ्या हात जोडून एक विनंती करतो अहो जी मुलगी बापाच्या तिला आयुष्यभर कधी दुधाचा चहा मिळाला नाही ती सुद्धा म्हणती माधा नवरा करोडपती करोडपती नवरा करोडपती नक्की करा पण तो पैशाने करोडपती कधी करू नका तो ज्ञानानं करोडपती करा एक दिवस तो अब्जाधीश झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक माझ्या बहिणीला विनंती आहे लग्न करताना आजपासून यांचं ऐकू नका मी सांगतो या भावाचं तेवढं ऐकून जा मुलगा पाहताना पहिल्यांदा दहा गोष्टी पहा पहिली गोष्ट त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल तो तुमचं मन जिंकणारा असावा दुसरी गोष्ट छत्तीस गुणांचा विचार नंतर करा पहिली त्याची मोठ्या हॉस्पिटल मध्ये नेऊन एच आय व्ही टेस्ट करून आणा तिसरी महत्वाची गोष्ट तो खऱ्या अर्थानं केस त्याला काळे असले केस असले, लाल असले तरी चालेल पण हुंड्यासाठी जाळून पडून लाल करून तो मारणारा नसावा चौथी गोष्ट त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल विमानतळ उघडा असेल तरी चालेल पण त्याच्यावर पोलीस डिपार्टमेंटची ची एकही केस नसावी पाचवी गोष्ट तो चटणी भाकर खायला घालणारा असावा पण कर्ज काढून पंच पक्वांना घालणारा मात्र नसावा सहावी गोष्ट खऱ्या अर्थानं त्याच्या जीव तो लेझिम खेळण्यात तरबेज असावा पण संध्याकाळी अकराच्या पुढे लेझिम खेळत घरी येणारा मात्र नसावा आठवी गोष्ट तो शिवरायांसारखा लढवाई असावा पण आचाट विचार पांचाट रोगांना दगावणारा नसावा दहावी गोष्ट तो अण्णा भाऊ साठ्यांसारखा पोवाडा गाणारा असावा पण घरात बसून आचाट शिव्या देणारा नसावा अकरावी गोष्ट खऱ्या अर्थानं तो राजांसारखा वाघाला फाडणारा असावा गुटक्याच्या पुढ्या गावातल्या चौकात बसून तराटर फाडणारा नसावा आणि बारावी महत्वाची गोष्ट फक्त पुंडलिकाप्रमाणे तो आई वडिलांची सेवा करणारा असावा आणि दोन भावांमध्ये प्रेम करणारा असावा एवढ्या बारा गोष्टी फक्त तुम्ही लग्न करताना पहा आपली मुलगी ही जीवनामध्ये अंत करणार कुणा माघारी येणार नाही आणि बाळांनो तुमच्या शास्त्री तुम्ही कधीच दुःखी होणार नाही एवढं फक्त आजच्या कीर्तनातून तुम्ही शेवटी घेऊन जा